नमस्कार मित्रांनो, खरंच अजित पवारांची राष्ट्रवादी भुजबळ फोडू शकतील का? काय आहे कहाणी अजित पवारांची आणि भुजबळांची, हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला, मात्र या मंत्रिमंडळातून अनेक मोठ्या नेत्यांना डावलन केलं गेलं. त्यामुळे महायुतीमधील अनेक नेते नाराज झाले. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते छगन भुजबळ यांचाही समावेश आहे. मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने छगन भुजबळ यांनी आपली जाहीर नाराजगी बोलून दाखवली. एवढंच नाही तर जहा नहीं चैन वहा नहीं रहना असं सूचक विधानही भुजबळ यांनी केलं. त्यानंतर आज छगन भुजबळ यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला, खदखद व्यक्त केली. यावेळी बोलताना छगन भुजबळांचा अप्रत्यक्ष रोख अजित पवारांकडे होता. आता यावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार अमोल मिटकर यांनी छगन भुजबळ यांच्या नाराजगीवर बोलताना एक महत्त्वाचं विधान केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चूक काय हे एकदा छगन भुजबळ यांनी सांगावं असं अमोल मिटकरी हे म्हणाले आहेत. नेमके अमोल मिटकर काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मला या गोष्टीचा जास्त वाईट वाटतं की छगन भुजबळ यांच्यासारखा नेता त्यांनी आम्ही वरिष्ठ मानतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टार्गेट करावं हे मनाला न पटणार आहे. अजित पवार यांनी काय चूक केली आहे हे एकदा छगन भुजबळ यांनी सांगितलं पाहिजे. छगन भुजबळांनी अजित पवारांना टार्गेट करावं हे माझ्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न पटणारं आणि असह्य होणार. खरं तर छगन भुजबळ यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. छगन भुजबळ हे अजित पवार यांच्यावर बोलताना हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना न पटणार आहेत. मला असं वाटतं की भुजबळांचा नाराजगीचा सूर असेल तर त्यांनी एकदम न सांगता समस्यांनी सांगितले पाहिजे असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं. प्रश्न फक्त मंत्रिपदाचा नाही तर अस्मितेचा, छगन भुजबळ म्हणाले. याकडे आपण थोडं लक्ष देऊ. मी आमदार होणं किंवा मंत्री होणं हे माझं काम नाही. मला मंत्रिपद हवं असतील तर मी सोळा नोव्हेंबरलाच राजीनामा देऊन सतरा नोव्हेंबरला आलो नसतो. मी राजीनामा दिला होता पण उल्लेख केला नाही, कारण मला तसे फोन सारखे येत होते. मी जाहीरनामा दिला होता हे मी अडीच महिन्यांनी सांगितलं. माझ्या विरोधात आरवांचं बोललं गेलं तेव्हा मी सांगितलं. एखाद्या समाजाला बरोबर घेऊन लढणारी माणसं आपल्याकडे आहेत, कुणीही दुःखाचं कारण राहणार नाही. कभी डर ना लगे मुझे फैसला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद की खुद नजदीकी आ गई मंजिल मेरा बुलंद हौसला देखकर, असं छगन भुजबळ हे आज कार्यकर्त्यांशी बोलताना म्हटले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.